पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा सध्या दिल्लीकरांची बरी दादागिरी चालल्या तुमची काय प्रतिका हा ते काल जे इन्सिडंट सेक्रेटरी आमच्या सेक्रेटरीकजेच्या सेक्रेटरी माराड झाली ते इमिजिएटली ऑनरेबल सोमते सोंप सांगले त्यांना इमिजिएटली त्यांनी ऍक्शन घेऊन लागले आणि अरेस्ट करत आणि आज दिसतं ते सेक्रेटरी डिस्चार्ज दिला जे हे भायले येतात त्यांच्यानी पहिली लक्षात जाय तुम्ही गोय़ान आहात आणि गोयकारांच्या कायदो आमचा कायदो जाय आणि बाकीचे विषय कायद्याप्रमाणे जातले कायद्या बाहेर झालेले काही प्रोसिजर आहात ते फॉलो करूक इव्हन हर दादिरी धमके दिवस किंवा स्थानिकांना हर आज पण आम्ही मांद्रे मतदारसंघात हे भायले येतात आणि आमच्या लोकलांक त्रास करतात हे आम्ही घेवचे ना ऑलरेडी आमच्या मुख्यमंत्र्यान सांगलेले आहात की ते होम मिनिस्टर आहात आणि हे असले किती जाय डेफिनेटली त्यांचे ऍक्शन घेत थँक्यू हरभल हा well, सेक्रेडी So t सद त्याला ए ॲप्रिशिएट करता कियात हुशार म्हणजे सगळ्या फिल्डात इवन त्याने लॉ आपले कंप्लीट केला आणि किती शिकप चालूच त्याचे आणि असे दिसते की त्यांनी स्वतः सगळे मुवमेंट करचे आणि त्याच्या रिक्वेस्टाप्रमाणे आपल्याला इलेक्ट्रीक चेॅर मेळात जाल्यार बरी पडटली त्या प्रमाणे आम्ही उदरगत संस्थेकडून ते इलेक्ट्रीक चेअर आयज दिल्या आणि ऑनरेबल मिनिस्टर सोशल वेलफेअर मिनिस्टर त्याच्या आधी हातीत ते हँड ओवर करतात

Jadi semua jentera tu sokong langkah tu. Jadi sebenarnya pasukan jentera politik dia ambil modal sangatlah. Enggak langsung. Ia ciri buat jasa kerana pasukan jendera politik mereka, mereka ambil atau bercadang untuk setiap tahun angkasa selain itu sokong partisipasi politik juga. Jadi tuangkan kain nak jemput politik ini, saya uruskan mengahuti bayar masa, terasa. Jadi enggak, awak langsung tak. कारण हा इक्वल ऑपॉर्च्युनिटी सगळ्यांना मिळूक जे एकच संदर्भात एकच येतो आम्ही जे बसून विद्यापीठी मिळते त्यांच्यानी सुद्धा पुढे येऊन देऊन संस्था यांना सपोर्ट करी आमची येत्या त्या ट्रेसिडंडशिपन खूप वडले असा प्रत्येक पर्सनल डिजेबिलिटी जो ते मतदारसंघ ते त्यांनी म्हणा त्यांच्याकडे मदत सपोर्ट म्हणा आणि त्यांचे इशू असे खूपशे इशूनी म्हणजे एक व्हिडिओ इशू आता ते गोव्हर्मेंट जॉब्स येतात पण गोव्हर्मेंट ते ट्रान्सपोर्टेशन इश्यू आता तो इशू खायलाटीफाय करून वाटा जॉब प्रोसेस एप्लाय करोसेस त्याच्यासाठी हेल्प करतात सो जे हेल्प पर्सनविल रिजर बिल्डिक जापर्ट जे खुपशा स्किमी आहात त्यांच्या करू शकता जे सगळे सोशल वेलफेअर हा सो ते सगळे स्किमी अंतर्गत घेऊन सगळ्या पर्सनवी रिजर पिर्टी खूप सपोर्ट आहे त्यांचा सपोर्ट खाय ना त्या सांगू सोदता आणि त्यासाठी आज

त्यांची पॉलिसी असलेले स्कीम असलेले आम्ही या सरकारा मार्फत सोशल वेलफेअर डिपार्टमेंट आणि म्हणजे एम्पॉवरमेंट ऑफ पर्सन विथ डिसेबिलिटी हे सेक्शन करतात <laughs> आणि पेरेटिव्ह केअर योजना म्हणून असा आमचं ग्राम कुटुंबाचो एक सदस्य जर एखादं हॉस्पिटलात असा आणि हॉस्पिटलात म्हणतात की ताजो आधी आणि ताजे उपचार करपाचे केल्ले असा की बरे वाईट जर ते घराकडे दोन केल्या जातात म्हणतात जर ते घरात जेव्हा हॉस्पिटलात ताका घराकडे धडतात घरात नंतर त्याचे डायपर चेंज करपाचे ताका ट्रिप्स लावपाचे ताका दुधाचे वाद्यो लावपाचे ताका इंजेक्शन करपाचे कोण करतलो आमकां शक्य आसा म्हणून आमच्या डिपार्टमेंटान म्हणले की आमी हे कार्य आसा जर हॉस्पिटलान जर ताका जागो जाल्यार ते पॅलेटीव केअर एजन्सी मार्फत आमी लागोवया म्हणून एक स्कीम केल्ली आसा जर अशे अंतीम क्षणांत भितर ताका दुःखदायक यातना जावपाक जायना ताका पेन जावपाक जायना आणि ताका स्वास्थ्य आरोग्य सेवा मेळपा खातीर आम्ही पॅलेटिव्ह केअर योजना केल्ली आसा आम्ही एक दिलासा म्हणून आता पर्यंत एक मुखार आयिल्ले आसा स्वस्ता त्या दिलासा भितर दिला आमी त्या पेशंटाक धाडटात आणि तुमकां फॅमिलीक कसलेच प्रकारचो त्रास ना केन्नाय तरी वचून खबर घेवया तुमच्या फॅमिलीच्या वतीन ही नर्सीस आसतले डॉक्टर्स आसतले फुकट ट्रिटमेंट ती मेळटलो समाज कल्याण खाते तसं खर्च घेता आणि ती जी संस्था येता ती अर्धा खर्च घेता अशा प्रकारचे अनेक स्किमी केलेल असतात एक दोन मे पंचवीसांच्या वय स्किर्यंत खैतरी स्किमी आयज स्किम आलेलो आसात हांव सांगपाक गेले तर स्किम पूण न डिपार्टमेंट आसा ते समाज कल्याण जनकल्याण योग्य जिता करारखे बरे लागतील आमदार असतात ते म्हणजे पाठराखण करतात आणि बरी कशा प्रकारची खाती एम्पॉवरमेंट ऑफ पर्सन्स विथ डिसेबिलिटी आतापर्यंत दिव्यांगा खाती कोणाच्या लक्षात बसून असले आहे दिव्यांग घरा आसोक पडले जर जाय झाल्या कोण काय म्हणना की दिव्यांगा खाती अनेक योजना त्यांना सन्मान त्यांची डिग्निटी समाजा भीतर त्यांचे राहणीमान उंचावत करपा खाती आणि त्यांना प्लेसमेंट करपा खाती, खाती रोजगार क्षमता असं त्यांचे टेलंट असले इंटेलिजंट असले सगळ्यात पाव घेऊन त्यांचे समाजिक स्तरांचे सन्मान कसोकेशना क्रीडा क्षेत्रां सुविधा असं नोकरी भीत प्राधान्य असतो गोष्टी घेतले असतात ह्या सरकार घेतलेल्या या पंधरा दिसांच्या आमच्या सेशन प्रत्येक दिवसच्या म्हणजे सत्रा भीत जे कार्य जातात आय खाती जी घरात एकोणीशे ब्याण्णव एकोणीशे हो, ब्याहत्तर च्या ज्या सर्वेचे जी घरात त्या घरा कायदेशीर स्वरुपाच एक डॉक्युमेंट आमच्या कोणाकडे नसतो नाईन्टी पर्सेंट लोकांकडे हा पंचाण्णव टक्के लोकांकडे जे ग्रामीण भागांभत राहतात मांद्र्या सारख्या भागांतर आमच्या सांग्या खात्या सारख्या भागांत काणकोण राहतात सत्तरी राहतात पंचाणव टेके लोकांकडे घर कसल्याच प्रकारचे सेटलमेंट किंवा तो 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 तायदेशीर स्वरूप ना आम्ही एखादे पंचायती टॅक्स भरतात ते कायदेशीर नखाद्या

तसेच पेडण्या ब्लॉक बिडिओ तसेच आमचे नाव कल्चर फर्नंडीस तसेच

तर अट्टलें जावप काय आमचे कडेन तुमची एप्ल्युकेशनां आयली पूण त्या एप्लिकेशना कितें जालें नाय गोश्टी त्या एप्ल्युकेशनान दोडें आशिल्ले एप्लिकेट जावपाचें नासलें कोणाच्या आनी कितें खुबश्यो भुरग्यो नाशिल्ल्यो आयज आमी आसा ताका आमी उरलो आसा तो मागून तेन्ना मापयल्लें आसा तीन कोणाक मागिल्लो आसा तुका नांव

कुछ दिनों तक आपने उनका देखे, अब जब कुछ लोग बातों की तरफ मारी जाती है, तो उन्हें एंटीफायड और लगती है, अभी इनको ये इन सीसीडीज़ के जैसे कि कोई लोग बातों में डिलेश हो रहे हैं, एक चीफ विशेषज्ञ तो तभी जिस आपके आते हैं उन्हें एक्शन तो काला, इसी विषय से जो पहले से बोलना ह� विद्याريكا तुम्ही आहे नवीन मंत्री जी जोडला करता मी तुम्ही रिले नाही म्हणजे ना नाव सरवंतPutMapping आहे तुम्हाला कराला तुमचे बाबाचे नाव असते आणि तुम्ही जर रिपेअर चावतो देऊ शकता इसकी मान नंबर ना मला तुम्ही आम्हाला ते नाव Gracias. Okay.